अध्यक्षासंदर्भात सध्या अनेक चर्चा सुरू आहेत. आत्ताच अरुण डोंगळे भेटले. अं, मु- मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी मला राजीनामा देऊ नको असा काही सूचना दिलेली तसं दिलं देणार पण नाही असं पण काय?
स्वतः सांगितलं आणि स्वतः देणार पण नाहीत असं ते सांगितलं. काय एकंदरीत घडामोडी झालेल्या आहेत.
खरं म्हणजे ज्या घडामोडी चाललेल्या आहेत या अतिशय सकारात्मक सुरू आहेत, त्यामुळं फारसं त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही आहे. परंतु आपल्या सर्वांनाच हे ज्ञात आहे की गोकुळ दूध संघ आमचे नेते महादेवरावजी महाडिक साहेब यांच्या ताब्यामध्ये पंचवीस वर्ष होता. खूप चांगल्या पद्धतीनं संघ चालवला होता, खूप चांगल्या पद्धतीनं ठेवी होत्या, चांगला दर दिला जात होता आणि नावारूपाला आणण्याचं काम महाडिक साहेब आणि पी एन पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी झालेलं होतं. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर तथाकथित तिथल्या काही मंडळींनी एकत्रित येऊन महाविकास आघाडीचं पॅनल महाडिक साहेब आणि पी एन पाटील साहेब यांच्या विरोधात उभा केला आणि एकत्रित येऊन त्यांनी ही निवडणूक लढवली आणि मग तो संघ त्यांच्या ताब्यामध्ये गेला. परंतु आता या आत्ताच्या कालावधीमध्ये कसा कारभार चालला आहे हे सगळं सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे माझ्यासारख्याला एका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला असं वाटतंय की आता Mahayuti चं सरकार राज्यामध्ये आहे तर Mahayuti चाच त्या ठिकाणी अध्यक्ष व्हावा अशी माझी इच्छा आहे. आता ज्या काही घडामोडी होत आहेत, डोंगळे साहेबांनी आपल्याला काय सांगितलंय, मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय काय बोललेले आहेत हे आता आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. बघूया, सकारात्मक विचार ठेवून आपण पुढे चाललेलो आहोत.